बहुत तेज हो रहा है।
साजणच गातो रोज स्वप्नात येतो माझा. येऊन सुरसनई सोबत. फुल हसून लाजत.
तर जय शिवराय मित्रांनो, मैत्रिणी, स्वागत आहे तुमच्या एका भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ मित्रांनो जबरदस्त केलं ट्रेंडिंग टॉपिकवरती. ओके, एकदम जबरदस्त व्हिडिओ केला आहे, ॲनिमेशन वगैरे आपण जबरदस्त लावलेलं आहे. ओके, व्हिडिओ एंडपर्यंत बघायचा आहे, एकदम व्हिडिओ जबरदस्त केला आहे. ओके, याचा पार्ट बघितला असेल बघून घ्या, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. ओके, आणि दोन बहुतेक दोनच बनवले असतील. ओके, तर ते तुम्ही बघून घ्यायचे आहेत. ओके, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. आणि सिक्युरिटी आणि बीटमार्क ओपन करून घ्यायचे. आता आपल्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर काय करायचं तुम्हाला माहीत असेल, चॅनलला सबस्क्राईब करून टाकायचं आणि ऑल ओव्हर सेट करून टाकायचं आहे, म्हणजे जेणेकरून मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन सर्वात तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येतील. ओके, आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, कमेंट करा. ओके, आणि आजच्या टॉ कालच्या परवाच्या व्हिडिओचे टॉपचे कमेंट तुम्ही आता बघितले असेल, तसं तुम्ही देखील दाखवतो. ओके, तर तुम्ही हे करायचं आहे आणि बघू शकता इथं बीटमार्क आणि से बीटमार्क ओपन करून घ्यायचे, सॉन्ग वगैरे काय दिलेलं नसणार आहे. ओके, तर मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर तुम्हाला how to download material हे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक, व्हिडिओची लिंक दिली आहे, ते तुम्ही बघून घ्यायचे. ओके, आणि इथं प्लसवरती क्लिक करा, मीडियावरती क्लिक करा, आर एल फाईल अशा पद्धतीने दिलं आहे. ओके, तो व्हिडिओ बघून घ्या, तुम्हाला लगेच समजून जाईल. व्हिडिओवरती क्लिक करायचा, जबरदस्त इफेक्ट वगैरे केले आहेत, सांगा कमेंट करून. इथं तीन वरती क्लिक ऑडिओ करायचं आहे. ओके, ऑडिओ केल्यानंतर इथं बघू शकता, इथं इथं जो सॉन्ग असणार आहे आपण बघू शकता, इथं सॉन्ग आपण खाली घ्यायचं आहे. बघू तर बघू शकता अशा प्रकारे मी खाली घेतो. ओके, तर अशा प्रकारे तर सर्वांनी कमेंट करा मित्रांनो, खूप मेहनत लागलेली आहे व्हिडिओ करायला हा. ओके, तर ग्रुप इथं तुम्हाला अशा प्रकारे इथं बीट दिसतील, तुम्ही इथं गेल्यानंतर तुम्हाला बीट वगैरे ऑटोमॅटिक दिसायला लागतील. ओके, तर तेवढा काही विषय नाही. तर पहिला इथं ग्रुप आहे ते अनलॉक करून घ्यायचे, तुम्हाला लॉक दिले असतील. ओके, तर लॉक दिले असतील ते तुम्ही इथं अनलॉक करून घ्यायचे. ओके, तर बघू शकता मी अशा प्रकारे अनलॉक करून घेतो, एकदम सिम्पल आहे म्हणे. ओके, पहिल्या ग्रुपवरती क्लिक करून एडिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता इथे आपली इंस्टाग्राम I D आहे, तुम्हाला जरूर काय जर प्रॉब्लेम आला तर मला इंस्टाग्राममध्ये पर्सनली मेसेज करून विचारू शकता. ओके, तुमचा भाव समजून आहे. आणि तिथं फॉलो नक्की करा, म्हणजे डेली टिप्स देत असतो तिथं कुठला व्हिडिओ केव्हा येणार आहे. कलर फिलवरती क्लिक करा. कलर फिलवरती क्लिक केल्यानंतर आता जो तुम्हाला इथं फोटो सेट करायचा असेल तो फोटो तुम्ही इथं सेट करा. ओके, आता काय वीस इमेजेस मागं पुढं वगैरे होतील समजून घ्या. तर पहिला ग्रुप आपण अशा लावलेले, दुसरा ग्रुपवरती क्लिक करायचा आहे. अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्यायचे. ओके, आपले फोटो सेट करून घ्यायचे प्रॉपर बी इथं बघू शकता. तर मी जसं काही इथं बघू शकता फोटो वगैरे सेट करून घेत आहे. ओके, तर तुम्ही तेवढं विषय करून टाका. ओके, कमेंट म्हणतो मी, कमेंट आणि सबस्क्राईब. इथं ग्रुप तुम्हाला छोटं होईल काय अडचण आहे. अशा प्रकारे बॅक यायचं, अशा प्रकारे ग्रुप ग्रुप इथं वाढवायचं आहे. ओके, वाढवल्यानंतर अशा प्रकारे दिसून जाईल. आणि तुम्हाला इथं पहिल्या ग्रुपवरती थोडा प्रॉब्लेम येईल मला वाटतो या. ओके, तर मी काय करायचं आहे, इथं ओपन करून घ्यायचं आणि तर आपल्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. फेड इन इथं इफेक्ट हाईट करून घ्यायचं आहे. ओके, तर मगाशी माझ्या याला थोडा प्रॉब्लेम आला त्याला, तर मी तो सॉल्व करून घेतलेला आहे. ओके, तर इथं बघू शकता जसं काय मी पटापट इथं को फोटो सेट करून घेतो. ओके, तर अशा प्रकारे दिसून जाईल. ओके, आता इथून पुढे काय करायचं तुम्हाला बीटनुसार फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. ओके, तर जेवढे आपले बीट असतील ते बीटनुसार फोटो ॲड करून घ्यायचे लास्टपर्यंत. अशाप्रकारे मी पटापट तर लास्टपर्यंत बीटनुसार फोटो वगैरे ॲड करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. ओके, तर फोटो वगैरे मित्रांनो सेट करून घेतल्यानंतर बघू शकता इथे पी एन जी मी आता ऑलरेडी लावून घेतले आहे, कारण मित्रांनो मोबाईल हा चौथ्यांदा रेकॉर्ड होत आहे, व्हिडिओ रेकॉर्ड होऊन झाला आहे. तर ओके, तर इथं बघू शकता मी इथं लावल्यानंतर काय करायचं तुम्हाला, इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथं एक नंबरला देखील पी एन जी सेट करून घ्यायचं आणि इथं वर तुम्हाला इथंवर बघू शकता इथंवर पी एन जी सेट करायचं आहे, या फोटोवरती इफेक्ट अप्लाय करायचे आहेत. ओके, तर फोटोवरती इफेक्ट अप्लाय करण्यासाठी बॅक येऊया. बॅक आल्यानंतर बघू शकता मित्रांनो, तर व्हिडिओ कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. ओके, तर पहिला इफेक्ट कॉपी करून घेतो आणि फक्त तुम्हाला दोन दोन फोटोमध्ये इफेक्ट सांगणार आहे आजचं, समजून घ्या. हा व्हिडिओ तिसऱ्यांदा रेकॉर्ड व्हायला लागला आहे. तर मी इथं बघू शकता जो आपला टाईम आहे तिथे मी टाईम बरोबर घेतो. ओके, तर बरोबर बघू शकता इथं बरोबर बावीस पॉईंट बसून हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. एक नंबरचा जो असणार आहे तो एकाड एकाड तुम्हाला इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचे आहेत. ओके, तर एकाड एकाड इथे मी पेस्ट करून घेतो. इथे डबल बीट वगैरे दिले असेल तुम्हाला. ओके, तर बघू शकता मी इथं मी इफेक्ट आता दुसरा देखील लागलंच कॉपी करून घेतलेला आहे. ओके, तर मी कॉपी करून घेतल्यानंतर व्हिडिओमध्ये येतो. व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता, व्हिडिओमध्ये आल्यानंतर तिथे जायचं तुम्ही आता इफेक्ट पेस्ट केलं तिथं, आणि तुम्हाला काय करायचं आहे, इथं शॅडो पेंजवर वरती घेऊन घ्यायचं आहे. ओके, वरती घ्यायचे, फोटो खाली घ्यायचे. ओके, एकाड एकाड सोडले त्याला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे. इथं तुम्हाला पुढे डबल बीट दिले असेल बघू शकता, तुम्हाला एक वीस दाखवतो, बघू शकता इथं तुम्हाला इथं दिलेलं आहे. ओके, तिथवर तुम्ही पेस्ट करून घ्यायचं आहे. तर आता पेस्ट केल्यानंतर आणखीन बॅक आहे मित्रांनो, आणि तर बघू शकता तर दोन इफेक्ट झाले आहेत पहिले आपले, आता चार राहिलेले इफेक्ट. तर पहिला आहे तो हा इफेक्ट कॉपी करून घेऊया आपण तीन नंबरचा. तीन नंबरचा क्रमानुसार तुम्हाला सांगतोय जसं तुम्ही इफेक्ट पेस्ट करून घ्यायचेत. ओके, तर बघू शकता मी इथं बरोबर आता हा इफेक्ट कुठं अप्लाय करायचा आहे तुम्हाला सांगून घेतो. आता तुम्हाला यायचं बघू शकता इथं एकवीस पण बावीस पासून इथे इफेक्ट पेस्ट करायचा आहे. इथं देखील तुम्हाला काय करायचं आहे, एकाड एकाड इफेक्ट पेस्ट करायचे, लास्टपर्यंत पेस्ट करायचा आहे. लास्टपर्यंत बघू शकता, लास्ट म्हणजे शेवटपर्यंत नाही, शेवटपर्यंत पेस्ट करायचं, फक्त शेवटचा एक फोटो सोडा, त्या तुम्हाला वेगळा इफेक्ट तयार करायचा आहे, तुम्हाला शिकवणार आहे. तर बॅग येऊया आणखीन हा जो इफेक्ट असणार आहे तो कॉपी करून घेतो, व्हिडिओमध्ये येतो मित्रांनो. बघू शकता मी अशा प्रकारे आल्यानंतर बीटमार्कवरती तिथं आलेलं आहे प्रोजेक्टवरती. आणि इफेक्ट देखील कसे झाले कमेंट करून नक्की सांगा. इथून पुढे आता एकाड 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 जेवढे इमेज सोडले तेवढे पेस्ट करून घ्यायचे. ओके, तर पेस्ट केल्यानंतर तुम्हाला आणखीन बॅग यायचं आहे. आणखीन बॅग आल्यानंतर सेकंड बॅग असणार तो ओपन करून घ्यायचा आहे. तर हा झाला, हा राहिला आहे. आता हा इफेक्ट कॉपी करून घेतो मी. ओके, कॉपी केल्यानंतर बघू शकता पहिले इथं चार ग्रुप तुम्हाला भेटतील, म्हणजे हे जे टेक्स्टचे तुम्ही ते पेस्ट करून घ्यायचं. आता ऑलरेडी तुम्ही चार वेळेला पेस्ट करून घेतलेले आहे, पेस्ट करून घ्यायचे. पुन्हा तुम्हाला इथं शेवटला एक चार तुम्हाला इथं बघू शकता अशा प्रकारे इथं तुम्हाला चार इथं तुम्हाला टेक्स्ट भेटतील, तिथं रिलिकलच्या तिथं पेस्ट करून घ्या. ओके, तर मी पेस्ट करून घेतलेलं आहे. ओके, पेस्ट केल्यानंतर आणखीन बॅग आहे, आणखीन एक इफेक्ट राहिलेला आहे आपला. ओके, तर इफेक्ट शेवटचा आहे त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे तुम्हाला. इथं प्लसवरती क्लिक करून न्यू प्रेशरवरती क्लिक करा, डनवरती क्लिक करा. इथं जे तुम्हाला कोणतेही इमोजी मित्रांनो टाकायचं असेल तर टाकून घ्यायचं. तर मी हा इमोजी टाकलेला आहे, डनवरती क्लिक करतो. इफेक्ट कॉपी झालेला आहे आपला. कॉपी झाल्यानंतर काय करायचं, व्हिडिओमध्ये यायचं. व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता, व्हिडिओमध्ये आल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं तो इफेक्ट इथं बघू शकता, इथं एक चार एक पाच सहा इमेजेस भेटतील. ओके, त्या पहिले तुम्हाला इथं पहिल्या दोन फोटोला फक्त सांगतो, इथे प्रेशरवरती क्लिक करून डनवरती क्लिक करा. ओके, डनवरती फक्त क्लिक करत जायचं आहे. इथं मी फक्त आता दोन फोटो सांगतो, अप्लाय करून घ्यायचं आहे. ओके, अप्लाय केल्यानंतर शेवटच्या फोटोवरती या. शेवटच्या फोटोवरती आल्यानंतर त्या फोटोवरती आल्यानंतर बघू शकता इथं काय करायचं, एडिट ऑप्शन ऑप्शनवरती क्लिक करून इथे प्लस द्यायचे थोडं पुढं आणि तुम्हाला इथं म्यूट करून घ्यायचे, तीस पर्सेंट ठेवायचे. ओके, तर बघू शकता ठेवल्यानंतर आता तुम्हाला आणखीन एकदा यायचं आहे एक नंबरवरती. एक नंबरवर प्लसवरती क्लिक करा, मीडियावरती क्लिक करा, त्यात की तुम्हाला व्हिडिओ प्रोव्हाइड केला असणार हा. ओके, तर तो व्हिडिओ घ्यायचा आहे तुम्हाला इथं व्हिडिओ घ्यायचं इथं इथं वाढवायचं थोडा अशा प्रकारे. सॉन्ग असेल नसेल म्यूट करून टाका. ओके, त्यालाच काय करायचं, लॉंग प्रेस करून खाली घ्यायचं आहे. ओके, सर्वात खाली इथं घेतो मी, बघू शकता अशा प्रकारे. तर इथं बघू शकता मी खाली घेत आहे. तर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं तर पटकन मित्रांनो करून टाका तेवढं. ओके, तर आजचा व्हिडिओ समजला नसेल तर पुन्हा बघा, कारण का छोटे छोटे मिस्टेक वगैरे झाला असणार आहे व्हिडिओमध्ये. ओके, तर तुम्ही लास्टपर्यंत बघू शकता, इथं खाली घेतो, तुम्ही देखील करून घ्या. तर करून घेतल्यानंतर व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी काय करायचं, कपड्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. रेझोल्युशन टेन एक पिक्सल ठेवायचे. हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही बाकीचे चॅनल ते बघत राहा, तुम क्रिएटर बना. तो जय हिंद, जय महाराष्ट्र.